मुंबईतून कोकणात जाणाऱ्या चाकरमानीसाठी मोठी एक दिलासादायक बातमी समोर आली आहे. आपण आहोत सध्या मुंबईचा भाऊच्या धक्काच्या समोर असलेला पोर्टवर बंदरगावर. इथून आहे ते कोकणात मालवण जाण्यासाठी चक्क आहे. रोरो कंपनीची जी बोट आहे ती आता चालणार आहेत. सध्या प्रायोगिक तत्वावर त्याच्या चाचणी सुरू आहेत. मुंबई मालवण ते मांडवापर्यंत आहे ते चाचणी जी आहे यशस्वी ठरली आहेत. खरं तर गणेशोत्सव काळामध्ये मोठ्या संख्येमध्ये चाकरमानी कोकणात जातात. अशामध्ये रेल्वे तिकीट असेल किंवा मोठा रेल्वेचे तिकीटचे तुटवडा असेल किंवा रस्ता मार्गे जर जात असतील तर त्यांना रखडलेले कामाच्या किंवा वाहतूक कोंडीच्या चाकरमानींना त्रास होत होता. मात्र आता मुंबईतून थेट कोकणात जलमार्गे म्हणजेच रोरो बोट अवघ्या 4 ते 4.5 तासात पोहोचवणं शक्य असेल. आज किंवा उद्या या बोटच्या चाचणी आहेत भाऊच्या धक्क्याजवळ आहे पोर्टवर होणार आहेत. आपण एकंदरीत दृश्य पाहिलं, ही समोर जी अशी बोट होत येत आहेत अशीच बोट असेल ते कोकणात जाण्यासाठी ते मालवण, मुंबई ते मालवण अशी चालणार आहे. ही बोट M2M कंपनीचे 55 कोटीची अत्याधुनिक रोरो बोट असणार. सागरी महामंडळाच्या सहकार्याने लवकरच ही सर्वसामान्य सेवेसाठी सुरू होणार आहे. खरं तर त्याच्या प्रायोगिक तत्वावर चाचणी सुरू आहे. ही रोरो बोट एकाच वेळी 500 प्रवासींना 150 वाहने घेऊन प्रवास करू शकणार आहे. विशेष म्हणजे बोटीचे वेग 24 नॉटिकल माइल्स असून ती अवघ्या 4 ते 4.5 तासात मुंबईहून रत्नागिरी, मालवण, विजयदुर्ग या ठिकाणी पोहोचू शकणार. ही सेवा सुरू झाल्यास प्रवाशांच्या खाजगी वाहनाने कोकणात जाता येणार आहेत आणि त्यामुळे रस्त्याचा प्रवास, इंधन खर्च, थकवा टाळणार आहेत. पावसापूर्वी जलवाहतूक शक्य होईल. ह्या सर्व गोष्टी विशेष बोटीच्या विशेष म्हणजे तर यामध्ये विशेष नवीन तंत्रज्ञानाचं सुसज्ज ही बोट असणार आहे. खरं तर चाचणी जी आहे आधी डोमेस्टिक क्रूज टर्मिनल मांडवा मार्गावर घेण्यात आली आहे, ती यशस्वी ठरली आहे. सध्या आपण एकंदरीत पाहिली बोटीचं वैशिष्ट्य म्हणजे ते अत्याधुनिक असल्यामुळे सर्व गोष्टी आहेत प्रवाशांसाठी त्या ठिकाणी अवेलेबल असणार आहे, पुरवठा होणार आहे. खरं तरी आपण जी ही बोट पाहतोय तर मुंबईचा या ठिकाणी भाऊच्या धक्काजवळ ही बोट आली आहे. याच बोटीसारखीच या ठिकाणी चाचणीसाठी 1 ते 2 दिवसामध्ये जे M2M कंपनीची रोरो बोट आहे ती येणार आहे, येण्याची शक्यता त्याची आहे. आणि अशाच पद्धतीने यामध्ये किंबहुना 500 प्रवाशांना घेऊन आणि 150 जे वाहनं असतील त्यांना घेऊन चक्क चाकरपाणी जे आहेत गणपतीमध्ये आपण पाहिलं तर कोकणामध्ये जाण्यासाठी मोठी गर्दी असतात चाकरमानींचं, अशामध्ये त्यांना या ठिकाणी मोठा एक दिलासा मिळण्याची शक्यता आहे. कॅमेरामॅन कृष्णा खापरेसोबत सत्यम सिंग, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.